झाल्या ज्याच्यामध्ये एक महिला डॉक्टर यांनी सुसाईड केलं आणि त्या सुसाईड करताना त्यांनी स्वतःच्या हातावर दोन नावं लिहून ठेवली ज्याच्यामध्ये एक आमचे पी एस आहेत फलटण ग्रामीणचे आणि अजून एक सिव्हिलियन व्यक्ती आहेत अशा दोघांविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छळाच्या आणि बलात्कार केल्याच्या म्हणजे त्याच्याकरता मी आत्महत्या करते अशा अर्थाने लिहिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे असं दोघांविरुद्ध एक आमचे पी एस आय त्यातले आहेत फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे हा गुन्हा दाखल झाला आहे पलटण शहरमध्ये कारण त्यांनी ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केली ते हॉटेल फलटण शहरमध्ये आहे आणि या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे आरोपींना पकडण्याकरता टीम रवाना करण्यात आलेली आहेत मिनवाईल पी एस आय जे आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यामुळे पेंडिंग इन्क्वायरी त्यांना लगेच तात्काळ सस्पेंड करण्यात आलेली आहे साहेब ह्या एक नाही याच्यामध्ये म्हणजे हा जो गुन्हा आहे याच्यामध्ये त्यांनी तर ही जी दोन नावं लिहिली आहेत ती म्हणजे मानसिक आणि शारीरिक छळ आणि बलात्कार अशी आहेत आता ह्या ज्या चिठ्ठीचं तुम्ही म्हणताय किंवा तक्रारीचं त्याच्यामध्ये मी जी प्राथमिक माहिती घेतली त्याच्यानुसार या डॉक्टरांनी जेव्हा पोलीस अटक करतात आणि मेडिकलला आणतात त्यावेळेला मेडिकलच्या अनुषंगाने काही तक्रारी त्यांच्या डॉक्टरांविरुद्ध आणि डॉक्टरांविरुद्ध पोलिसांच्या अशा झालेल्या ज्याच्यामध्ये तत्कालीन पी आय यांनीही या डॉक्टरांविरुद्ध या एक तक्रार केली होती त्यांनी पोलिसांविरुद्ध केली होती परंतु ॲपरंटली असं वाटते प्रायमाफेशी की या दोन्ही गोष्टींचा संबंध नसावा परंतु गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढचा तपास फलटण शहर पोलीस करत आहेत आम्ही आता तो तपास फलटण एच डी पी ओ ह्यांच्याकडेच देणार आहोत जेणेकरून तो एच डी पी ओ लेवलच्या अधिकाऱ्याकडे जाईल आणि ह्यातलं पूर्ण सत्य बाहेर येईल याच्या आधी आपल्याकडे त्या संबंधित डॉक्टरांनी अशी काही तक्रार केली होती का की पोलिस आमच्यावर दबाव टाकतायत ते आम्ही सांगाल त्या पद्धतीचं सर्टिफिकेट आम्हाला द्यावा म्हणून तर याच्यामध्ये त्यांनी तत्कालीन एच डी पी ओनकडे तक्रार पोलिसांच्याबद्दल केली होती आणि पोलिसांनी त्यांच्याबद्दल एक जिल्हा शल्य चिकित्सांकडे तक्रार केली होती दोन्ही परस्पर झाली आरोपींना अटक आत्ताच झालेली नाही ते दोन्ही आरोपींना अटक करण्याकरता टीम रवाना करण्यात आली तुम्ही घटनास्थळाला भेट दिली का नाही नाही मी आज मी का, आज सकाळी अॅक्च्युली काल आत्महत्या रात्री उशिरा कळालं आज आता आमच्या आडिसिएल एस पी तिथे गेलेल्या आहेत साहेब नेमकं आता गेलेल त्या घटनास्थळावरती तुम्ही गेलेला नव्हता तुमच्याकडं त्याच्या संदर्भातली माहिती तुम्ही कलेक्ट करताय मात्र एस पी म्हणून तुम्ही त्या गांभीर्य घटनेकडे कसं पाहताय नाही हे अतिशय सिरियस घटना आहे एक आत्महत्या आहे ज्याच्यामध्ये बलात्काराचा आणि त्रास मानसिक त्रास देण्याचा आरोप आहे त्याच्यामुळे अतिशय गंभीरतेने घेऊन त्याच्यामध्ये आमच्या ॲडिशनल एस पी तिथे रवाना झालेल्या आहेत एस डी पी ओ तिथे आहेत एस डी पी ओ तपास करणार आहेत आणि फॉरेन्सिक टीमही जे नवीन आमच्या आता फॉरेन्सिक व्हॅन आलेले आहेत त्यासह रात्रीपासून तिथे तळ ठोकून आहेत आणि तपास अतिशय म्हणजे त्याला सायंटिफिक आणि योग्य रीतीने सुरू आहे घडलेली आहे त्या म्हणजे त्या त्यांनी त्या ज्या डॉक्टर आहेत त्यांनी एका हॉटेलमध्ये बुक केलं होतं त्यानंतर हॉटेलमध्ये बुक केल्यानंतर त्या बाहेर येत नाहीत काय फोन नाही काय नाही म्हणून काही प्रमाणात बेल वाजवले तर उत्तर नाही असं लक्षात आल्यावर हॉटेलचे जे म्हणजे तिथले आहेत मॅनेजमेंट त्यांनी डुप्लिकेट चावीने मला वाटतं काल रात्री साधारणतः आठच्या दरम्यान ते जेव्हा खोलला असता त्यांना गळफास घेऊन आत्महत्या केलेली दिसली त्याच्यानंतर त्यांनी होती त्याच्यानंतर तिथल्या म्हणजे जेव्हा घरच्यांशी कॉन्टॅक्ट केला आता हे मी सांगतोय ते जे पीआय मला सांगितलं त्याच्या आधारे आहे की इन्क्वेस्ट जिथपर्यंत आम्ही येत नाही तिथपर्यंत करू नका अशी घरच्यांची डिमांड होती त्यामुळे साधारणतः तीन साडेतीनला इन्क्वेस्ट करताना त्यांच्या हातावर लिहिलेलं आढळलं याच्यावर पामवर आणि त्याच्यामध्ये जे आरोप होते त्याच्या आधारे मग त्या नातेवाईकांची तक्रार घेऊन सकाळी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एवढ्या लवकर आता हा सगळा तपासाचा मुद्दा आहे परंतु तिथे पेन भेटलेला आहे एक तर आम्ही सगळा व्ही आर घेतलेला आहे कारण हॉटेलमध्ये जायचं असेल तर तुम्हाला जायला लागेल अख्खा हॉटेल चांगलं हॉटेल आहे ते महाराजा काय का तर त्याच्यामुळे तिथला पूर्ण व्ही आर दोन तीन दिवसाचा डी पूर्ण डीव्हीआरच घेतलेला आहे जेणेकरून जर काय फाऊल प्ले असेल आता तुर्तास प्रा फेशी आत्महत्येचा आणि बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे पूर्ण तपासातच आपल्याला लक्षात येईल की नक्की काय प्रकार आहे साहेब मयत आणि आरोपी आहे त्यांच्यातली मयत आणि संशयित आरोपी जे आहेत कधीपासून समोर येत नाही आता यातला जो पी एस आय आमचे ते आणि या महिला या एकाच तालुक्यातल्या बीडमधल्या आहेत त्यामुळे त्यांची ओळख असावी असा अंदाज आहे परंतु फ्रँकली हा काहीतरी एक वर्षापासून तिथे होता हा पी एस आय आणि या महिलासुद्धा दोन वर्षापासून तिथे होत्या त्यामुळे परंतु नक्की कधी ओळख झाली काय झाली हा तपासाचा प्रश्न सीडीआर काढलाय का दोघांचा नाही आता चालू आहे सगळा तपास चालू आहे सर पोस्टमॉर्टमला वेळ लागला राजकीय दबावामुळे वेळ लागला असं नाही नाही ना, ना, त्यांच्या ते ना, घरच्यांचंच म्हणणं होतं की इथे करा म्हणून आम्ही इकडे पाठवलेलं आहे पोस्टमॉर्टम इन कॅमेरे झाले का सर आता पोस्टमॉर्टम इन कॅमेराच चालले ना सीआयडी असेल तर इन कॅमेरा होतं आता तुर्तास इथे हे केलं त्यांनी एक आरोप त्यांच्या नातेवाईकांनी असा केला के आहे खासदारांचे पी ए त्यांना फोन करायचे आणि खासदार त्याच्यावरून बोलायचे कोणते खासदार हे त्यांनी सांगितलं नाही मात्र आपला तपास त्या सुद्धा होईल का काय बघा आत्महत्या करण्यात आलेली आहे पहिली गोष्ट एक अननॅचरल डेथ झालेली आहे अननॅचरल डेथ ॲपरंटली आत्महत्या आहे ती आत्महत्याचा आहे का हा तपास शेवटी सिद्ध करायला लागणार ना तपासात की आत्महत्याचा आहे आणि त्याच्यानंतर आत्महत्येचं कारण काय आत्महत्येचं कारण असं